मंडळी, दोन वर्षापूर्वी श्रद्धा वालकर हत्याकांडानं संपूर्ण देश हादरला होता. अठरा मे दोन हजार बावीस रोजी दिल्लीतील छतरपूर भागात राहणाऱ्या आफताबने त्याची लिव्ह इन पार्टनर असलेल्या श्रद्धाची गळा आवळून हत्या केली होती. त्यानंतर त्याने श्रद्धाच्या मृतदेहाचे पस्तीस तुकडे करून तीनशे लिटरच्या फ्रीजमध्ये ठेवले होते. मंडळी, आज या भयानक हत्याकांडाची आठवण काढण्याचं कारण म्हणजे आता बंगळुरूमधून सुद्धा अशाच एका निर्घृण हत्येचं प्रकरण समोर आले. इथे एका एकोणतीस वर्षीय तरुणीची हत्या करण्यात आली आणि हत्या केल्यानंतर संशयित मारेकऱ्यांना मृतदेहाचे बत्तीस तुकडे केलेत. एवढंच नाही तर ते रेफ्रिजरेटरमध्ये देखील ठेवले. बरं, शिवाय दुर्गंधी येऊ नये म्हणून मृतदेहाच्या तुकड्यांवर रसायनांची फवारणी देखील केली आणि त्यानंतर आरोपीने घराला कुलूप लावून पळ काढला. एकूणच पुन्हा एकदा देशाला हादरवणारा प्रकार बंगळुरूमधील व्यालिकवळ पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या मुनेश्वर नगर येथे घडल्याचं काल उघडकीस आलंय. मंडळी, या संदर्भात पोलीस आता पुढील तपास करत आहेत. पण नेमकी काय आहे ही खळबळजनक घटना आणि कशा पद्धतीनं हे भयानक हत्याकांड उघडकीस आलंय याचीच ही सगळी चित्तथरारक गोष्ट. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, एका एकोणतीस वर्षीय महिलेची राहत्या घरात हत्या करून तिच्या मृतदेहाचे बत्तीस तुकडे करून ते फ्रीजमध्ये ठेवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार बंगळुरूमधील मुनेश्वर नगर भागात काल उघडकीस आलाय. महालक्ष्मी असं या महिलेचं नाव असून मुनेश्वर नगरमधील पाईपलाईन रोडजवळ वीरन्ना भवन या बिल्डिंगमधील वन बी एच के फ्लॅटमध्ये ती एकटीच राहत होती अशी प्राथमिक माहिती समजते. तर तिच्यासोबत तिचा मोठा भाऊही काही दिवस इथे राहत होता असं तिचे शेजारी सांगतायत. पण काही माध्यमात चालू असलेल्या चर्चानुसार एका अज्ञात व्यक्तीसोबत ती कधी कधी राहायची अशी माहिती समोर येते. मागील पाच सहा महिन्यांपासून महालक्ष्मी या घरात राहत होती आणि ती शेजारी कोणामध्ये फारशी मिसळ देखील नव्हती असं शेजारी सांगतायत. दरम्यान महालक्ष्मीच्या पतीचं नाव हेमंत दास असून तिला चार वर्षांची एक मुलगी असल्याचं सुद्धा कळतंय. या वर्षाच्या सुरुवातीला पती हेमंत दास यांच्यापासून विभक्त झाल्यानंतर महालक्ष्मी बँगलोरमध्ये एकटीच राहत होती. ती मूळची नेपाळची आहे. ती एका मॉलमध्ये काम करत होती तर तिचा पती शहरापासून तीस ते चाळीस किलोमीटर दूर एका ठिकाणी काम करत होता. दरम्यान सदर प्रकरणाची माहिती मिळताच हेमंत दास सुद्धा घटनास्थळी पोहोचले. ते दर पंधरवड्याला आपल्या मुलीसह महालक्ष्मीच्या घरी येत होते. या घटनेबद्दल बोलताना पोलिसांनी सांगितलं की महालक्ष्मीचा फोन दोन सप्टेंबर पासून बंद होता. काळजीपोटी तिची आई आणि बहीण या दोघी घरी आल्या. त्यांनी दार उघडलं तेव्हा त्यांना रेफ्रिजरेटरच्या दारातून रक्त वाहून आल्याचं दिसलं. तर पीडितेचे पाय कापून रेफ्रिजरेटरच्या वर ठेवले होते. उर्वरित शरीराचा भाग मधल्या शेल्फवर ठेवला होता. डोकं रेफ्रिजरेटरच्या तळाशी ठेवलं होतं असं त्यांनी सांगितलं. या संदर्भात आता अतिरिक्त पोलीस आयुक्त एन सतीश कुमार यांनी माध्यमांना दिलेली अधिक माहिती अशी की सदर तरुणी दुसऱ्या राज्यातून आली होती आणि ती बँगलोरमध्ये भाड्याच्या घरात राहत होती. तिचं सहा वर्षापूर्वी लग्न झालं होतं, पण पतीशी मतभेद असल्यामुळं ती पतीपासून एकटीच वेगळी राहत होती. तिचा खून पंधरा दिवसांपूर्वी झाल्याचा पोलिसांना संशय.
महालक्ष्मीच्या शरीराचे बत्तीस तुकडे करून मारेकऱ्यानं तिच्या मृतदेहाचे तुकडे एकशे पासष्ट लिटरच्या फ्रीजमध्ये ठेवले. शिवाय दुर्गंध येऊ नये म्हणून मृतदेहाच्या तुकड्यांवर रसायनांची फवारणी देखील केली. त्यानंतर आरोपीनं घराला कुलूप लावून पळ काढला. तरुणीचा फोन दोन सप्टेंबर रोजी बंद होता. खून त्याच दिवशी झाला असावा अशी माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान दोन दिवसांपूर्वी शेजाऱ्यांना फ्लॅटमधून दुर्गंधी येऊ लागल्यानंतर त्यांनी याची माहिती महालक्ष्मीच्या नातेवाईकांना दिली. त्यामुळं काल शनिवारी महालक्ष्मीची आई आणि बहीण तिथे गेले तेव्हा धक्कादायक प्रकार उजेडात आला. त्यानंतर तात्काळ सदर घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीसही तत्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी फॉरेन्सिक टीम आणि डॉग स्क्वॉड यांच्यासोबत घटनास्थळी तपास करत सर्व संभाव्य पुरावे गोळा केले. पोलीस या हत्येसंदर्भात परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत. सोबतच पतीपासून विभक्त झालेली आणि मॉलमध्ये काम करणारी महालक्ष्मी रोज सकाळी साडेनऊ वाजता घरून निघायची आणि रात्री दहा नंतर घरी परतायची असं तिचे शेजारी सांगतायत. शिवाय एक व्यक्ती तिला नेहमी पिकअप आणि ड्रॉप करायचा असंही सध्या शेजाऱ्यांकडून समजतंय. मंडळी, पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्या ओळखीच्या व्यक्तीनेच ही हत्या केल्याचा संशय. शिवाय या प्रकरणी तिच्या रेग्युलर संपर्कात असणाऱ्या सात ते आठ जणांना ताब्यात घेऊन पोलीस सध्या या प्रकरणाचा सध्या कसून तपास करत आहेत. मंडळी, बँगलोरमधल्या या घटनेमुळे दोन हजार बावीस मधल्या श्रद्धा वालकर हिच्या निर्घृण हत्येच्या कडू आठवणी देखील सगळ्यांच्या मनात सध्या ताज्या झाल्या आहेत. त्यावेळी लिव्ह इन जोडीदार आफताब यानं श्रद्धाची हत्या करून तिच्या मृतदेहाचे तुकडे फ्रीजमध्ये ठेवले होते. आफताब हे तुकडे हळूहळू फेकत असे. रोज एक दोन तुकडे तो जंगलात टाकायचा. दिल्ली पोलिसांनी त्याला बारा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी अटक केली. या प्रकरणी चोवीस जानेवारी रोजी पोलिसांनी आफताब विरुद्ध सहा हजार सहाशे एकोणतीस पानांचे आरोपपत्र दाखल केले. तपासादरम्यान दिल्ली पोलिसांनी आफताबची नार्को आणि पॉलिग्राफ चाचणी केली होती, ज्यामध्ये त्याने श्रद्धाची हत्या केल्याची कबुली दिली. पोलिसांनी या प्रकरणात दीडशेहून अधिक साक्षीदारांचे जबाब नोंदवले होते. शिवाय पोलिसांनी आफताबच्या आवाजाचे नमुनेही रेकॉर्ड केले होते. एकूणच सध्या हे प्रकरण न्यायालयात आहे. मंडळी, श्रद्धा वालकर सारखंच हेही प्रकरण असून या प्रकरणामुळे कालपासून अख्खा देश हादरल्याचं दिसून येतंय. मंडळी, या प्रकरणाची सध्या पोलीस कसून चौकशी करत असून ही निर्घृण हत्या तिच्या जवळच्या ओळखीतल्याच कोणीतरी केल्याचा संशय पोलीस सध्या व्यक्त करत आहेत आणि म्हणूनच या प्रकरणी तिच्या रेग्युलर संपर्कात असणाऱ्या सात ते आठ जणांना ताब्यात घेऊन पोलिसांनी या प्रकरणाची खोलवर चौकशी करायला सुरुवात केली आहे. मंडळी, चौकशी होईल, आरोपी सापडेल, त्याला कडक शिक्षाही होईल, पण एखाद्या व्यक्तीचा इतक्या निर्घृणपणे खून करण्याचं धाडस माणसाकडे कसं येतं हा प्रश्न मात्र यावेळी सुद्धा निरुत्तरित आहे. पण मंडळी, तुम्हाला या हत्येबद्दल नेमकं काय वाटतं? ही हत्या कोणी अनोळखी व्यक्तीने केली असेल की तिच्याच जवळच्या व्यक्तीने केली असेल? माणूस इतका निर्दयी आणि क्रूर का बनत चाललाय? तुमची मतं आम्हाला कमेंटद्वारे कळवा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.